आठया अवतारी बाळ जन्मला, आठया अवतारी बाळ जन्मला, नाव ठेविले कृष्ण वेल्हाळ, नाव ठेविले कृष्ण वेल्हाळ. देवकीच्या उदरी जन्मला आला, जू बाळा जू रे जू. देवकीच्या उदरी जन्माला आला, जो बाळा जो जो रे जो. देवकीच्या उदरी जन्माला आला, जो बाळा जो जो रे जो. जन्माला बाळ कंसाचा काळ, जन्माला बाळ कंसाचा काळ. धावून आले नारद वेल्हाळ, धावून आले नारद वेल्हाळ. सांगू लागले कृपा दयाळ, जो बाळा जो जो रे जो. सांगू लागले कृपा दयाळ, जो बाळा जो जो रे जो. सांगू लागले कृपा दयाळ, जो बाळा जो जो रे जो. जावे घेऊन तेथे बाळाला, जावे घेऊन तेथे बाळाला, तेथून आणावे नंद मुलीला, तेथून आणावे नंद मुलीला. झोपेत होईल प्रकार सारा, जो बाळा जो जो रे जो. झोपेत होईल प्रकार सारा, जो बाळा जो जो रे जो. वासुदेवाने बाळ उचलला, वासुदेवाने बाळ उचलला, बाळ घेऊन चालू लागला, बाळ घेऊन चालू लागला. दरवाजा साखळी तुटून पडल्या, जो बाळा जो जो रे जो. दरवाजा साखळी तुटून पडल्या, जो बाळा जो जो रे जो. पुढे लागली नदी यमुना, पुढे लागली नदी यमुना. दोन्ही थड्या भरल्या पाण्यानं, दोन्ही थड्या भरल्या पाण्यानं. अशा पाण्यातून मार्ग सुचेना, जो बाळा जो जो रे जो. अशा पाण्यातून मार्ग सुचेना, जो बाळा जो जो रे जो. पाय लागला कृष्ण देवाचा, पाय लागला कृष्ण देवाचा, पाय लागला कृष्ण देवाचा. पाण्याच्या झाल्या दोनही खापा, पाण्याच्या झाल्या दोनही खापा. पवचला सुखरूप नंदाच्या दीपा, जो बाळा जो जो रे जो. पवचला सुखरूप नंदाच्या दीपा, जो बाळा जो जो रे जो. पवचला सुखरूप नंदाच्या दीपा, जो बाळा जो जो रे जो. गोकुळ अष्टमी निमित्त कृष्णाचा पाळणा टाकत आहे मी. तुम्ही पूर्ण बघा, जरा हटके आहे. आवडल्या तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.